सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले 2 दिवस झाला आपण एक डायट प्लॅनची PDF पूर्ण महाराष्ट्राला मोफत देतोय. त्याच्यामध्ये 3 पेजेस आहेत आणि सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पूर्ण सायंटिफिक डायट तुमच्यापर्यंत पोहोच करतोय अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये. सो खूप साऱ्या मुलांचे प्रश्न किंवा मेसेज पण आहेत आणि एवढे मेसेज पडलेत की सर आम्ही हे केले, आम्ही ते केले, आम्ही जॉईन केले, प्लीज सेंड करा. तर एक लक्षात ठेवा, एवढे सगळे मेसेज आहेत की वैयक्तिक सगळ्यांना सेंड करणं अवघड झाले, म्हणून हा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत देतोय. <clears throat> सर्वांना विनंती करतोय की आपण एक ग्रुप जॉईन करायचा आहे. त्या ग्रुपवरती रात्री 10 वाजता आपण दररोज ती जी PDF असेल डायट प्लॅनची, तर डायट प्लॅनची PDF दररोज 10 वाजता आपण तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. सो या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतोय, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती जाऊन जॉईन करायचं लक्षात ठेवा. आणि डेली 10 वाजता आपण ही जी ही असेल PDF असेल डाएटची, ती तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सेंड करणार, लक्षात ठेवा. त्यासाठी महाराष्ट्र पोलीस भरती 2025चा एक टेलिग्राम चॅनलचा ग्रुप काढलाय, तो सर्वांनी जॉईन करा, म्हणजे मला ॲट अ टाइम सगळ्यांना सेंड करता येतील. आता खूप सारे मेसेज पडलेत मुलांचे, सर पाठवा पाठवा पाठवा, खूप सारे मेसेज आहेत. तर त्यांना विनंती करतोय की एवढ्या सगळ्यांना पाठवण्यापेक्षा एक 1150 PDF send झालेले आहेत आणि उर्वरित जवळजवळ अजून 700-800 असतील. एवढ्या सगळ्यांना एक एक वन बाय वन सेंड करायचं म्हटलं तर अवघड व्हायलंय. सो एक टेलिग्राम ग्रुप काढलाय, त्याला तुम्ही सगळ्यांनी जॉईन करून घ्यायचा आहे. त्याची इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवट पण बघा, जेणेकरून तुम्हाला प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जाईल. लक्षात ठेवा, पोलीस भरती, वनरक्षक आणि दारूबंदी पोलीस जे अपकमिंग आहेत, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ह्या भरत्या पडून जातील. पोलीस भरतीमध्ये तर लॉटरीच लागणार आहे, जवळजवळ 17,000 भरती पडण्याची पॉसिबिलिटी आहे. वनरक्षक आणि दारूबंदी पोलीस सुद्धा अपकमिंग काही दिवसांमध्ये येऊन जाईल. मग यासाठी सगळ्यात महत्वाचा विषय, इथं जर पोलीस भरती सोडलं तर इकडे वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीसला पहिला तुम्हाला पेपर मारावा लागतो, लेखी मारावं लागते चांगली, आणि मग तुमचं फिजिकल असतं. आणि याच्याबरोबर उलट पहिला इथं पहिला फिजिकल मारायचं आणि नंतर याची लेखी होत असते. सो अशा पद्धतीनं ह्या ज्या काही 3-4 पद आहेत डिफेन्स मधली महाराष्ट्र शासनातील, त्याच्यासाठी अतिशय महत्वाचं म्हणजे पहिला 100 मीटरचा 100 metre event, 800 metre event, 1600 metre event, 3 kilometre event, 5 kilometre event आणि गोळाफेक इव्हेंट. सो अशा पद्धतीनं 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुट थ्रो अशा पद्धतीने एक कॉम्बो, एक PDF आपण तयार केले ह्या सगळ्या इव्हेंटसाठी अतिशय महत्वाचे आहे. सो ही डाएट प्लॅन फ्री आपण देणार आहोत. हे गणेशोत्सव होईपर्यंत आपण हे डाएट प्लॅन सगळ्यांना मोफत देतोय. त्याची प्राइस आहे 99 रुपये, आपण पूर्ण महाराष्ट्रभर एक महिन्यापूर्वी देत होतो. सो ही डाएट प्लॅन तुमच्यामध्ये पोहोचल्यानंतर तुम्हाला समजून येईल की डाएट कसा असावा, प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट कसा असावा हे तुम्हाला समजून जाईल. सो 3 पेजेस आहेत डाएटची. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत डाएटचं प्लॅनिंग कशा पद्धतीने असावं पूर्ण शेड्यूल त्याच्यामध्ये दिलेला आहे. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी ह्या फ्री डाएट प्लॅनचा फायदा घ्यायचा आहे. आता ह्या गोष्टी झाल्या सगळ्या गोष्टी. मग आता काय करायचं बघा, फक्त एक गोष्ट, 3 आपल्या अटी आहेत त्यासाठी तुम्हाला बघा, आपला मास्टर विशाल सर या नावाचा एक चॅनल आहे, युट्यूब इंस्टाग्राम पेज आहे, ह्याला तुम्ही जायचं आणि हा जो पेज आहे त्याला सबस्क्राईब फॉलो करायचा आहे. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनल आहे आता जो तुम्ही बघताय त्याला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. आणि टेलिग्राम ग्रुप जो आहे, 4 टेलिग्राम ग्रुप आहेत, ते सगळे जॉईन करून घ्यायचे आहेत. सो ह्या सगळ्या प्रोसेस पूर्ण करायच्या आहेत आणि मग आपला ग्रुप जॉईन करा टेलिग्रामचा फायनल, ज्याचं नाव आहे पोलीस भरती 2025 असं टेलिग्राम चॅनलचं नाव आहे. या व्हिडिओच्या खाली मी एकच लिंक देतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकच लिंक देतोय, ती लिंक तुम्ही जॉईन करा. हा व्हिडिओ बघत असताना शॉर्टमध्ये खाली मोर नावाचं बटन पडते बघा, त्या मोर नावाचं बटनला टच केलं तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाताय आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा पूर्ण एक लिंक दिसते, त्याच्यावर टच करा आणि तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. दररोज संध्याकाळी रात्री 10 वाजता आपण तुम्हाला ही पीडीएफ देणार आहे. सगळ्यांपर्यंत ही पीडीएफ पोहोच करायची आपल्याला. पूर्ण महाराष्ट्रातील जी काही मुलं मुली आहेत, जी ग्रामीण भागातले आहेत, गरीब आहेत, होतकूर आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, अशा मुलांसाठी ही जी डायट प्लॅन पीडीएफ आहे 6 इव्हेंटची, जवळजवळ 5-6 इव्हेंटची, ही सगळी तुम्हाला मोफत देणार आहे, लक्षात ठेवायचं. आणि मग तो डायट प्लॅन सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्लॅन करा, 15 दिवसामध्ये रिझल्ट लागायला सुरू होईल, लक्षात ठेवा. तुम्हाला पॉवर असेल, स्ट्रेंथ असेल, मसल्स रिकव्हरी असेल किंवा सगळ्या गोष्टी याच्यामधून भेटून जातील, एवढं लक्षात ठेवायचं. सो परत एकदा सांगतोय, मास्टर विशाल सर इंस्टावरती सर्च करा, हे फॉलो करून घ्या. मास्टर विशाल सर युट्यूब चॅनल आहे ते सुद्धा आता तुम्ही काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. एकच टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय आणि ती दररोज रात्री 10 वाजता जेवढे काही जॉईन होते त्या सगळ्यांना पीडीएफ भेटेल. परत दुसऱ्या दिवशी रात्री 10 वाजता परत सर्वांना पीडीएफ भेटेल. अशा पद्धतीनं हा गणेशोत्सव होईपर्यंत ही आपण पीडीएफ देणार आहे. पण एवढं सगळं करतोय म्हटल्यानंतर आपल्या हक्का चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय सोडू नका, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं आज नॅशनल स्पोर्ट डे आहे. सो आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या लोकांना ह्या स्पोर्टमुळं एक आमची इमेज, एक आयडेंटिटी भेटलेली आहे. सो याचं सुद्धा आम्ही देणं लागतोय म्हणून आम्ही सुद्धा ही पीडीएफ आपल्यापर्यंत पोहोच करतोय. सो सर्व महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही देशासाठी पदक मिळवलेले कोच आणि रेफरी आणि त्याच पद्धतीनं प्लेयर असतील त्या सर्वांना नॅशनल स्पोर्ट डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आम्ही आहोत म्हणून प्रत्येक गेम जपत आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या राष्ट्राचं नाव आपल्या ऑलिम्पिक लेवलपर्यंत जाण्याचं काम हे प्लेयर, हे खेळाडू करत आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं हे जे काही आहे पूर्ण पीडीएफ ती एक एकट्याला सेंड करण्यापेक्षा ऍट अ टाइम सगळ्यांना सेंड करण्याचं ठेवलेलं आहे. सो पहिला तुम्ही ह्या व्हिडिओच्या खालची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या, ती टेलिग्राम चॅनलची लिंक पटापट जॉईन करा. 10 वाजता पीडीएफ घ्या. उद्या सकाळपासून 6ला उठा, 5ला उठा, उठल्यापासून रात्री 11ला झोपा, इथपर्यंत डायट प्लॅन दिलाय त्या पद्धतीने सगळ्यांनी घ्यायचा आहे. अजून एक गोष्ट खूप महत्वाची, आता इथे वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस आणि पोलीस भरतीसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पीडीएफ आहे, 4500 प्रश्नांची ही प्रश्नसंच पीडीएफ आहे, वन लाईनर आहे, वर्ग 2 वर्ग 3 सारखी ही पीडीएफ आहे. सो ही जी 4500 प्रश्नसंच असलेली पीडीएफ आणि त्याच पद्धतीने याच्यामध्ये तब्बल 341 पानाची पीडीएफ आहे आणि मागच्या भरतीमध्ये 53 प्रश्न यातले आलेले होते. सो अशा पद्धतीनं ही आता अतिसंभाव्य प्रश्नपत्रिका संच सुद्धा आपण सेल आउट करतोय. त्याच्यामध्ये पोलीस भरती स्पेशल असेल, वनरक्षक स्पेशल आणि दारूबंदी पोलीस तिन्ही सुद्धा गोष्टींचा समावेश केलेला आहे. सर्वात मोठी पीडीएफ आहे आणि हिचा रेट आहे तो म्हणजे वन टाइमच तुम्हाला फक्त 299 रुपये भरायचे आणि तुम्हाला 8468996178 या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला, त्याच्यावरती फक्त मेसेज करा, तुम्हाला 5 मिनिटांमध्ये हे पीडीएफ भेटून जातील. सो आतापासून जर तुम्ही घेतला तर डिसेंबर जानेवारीला जे काही बाकीच्या लेखी परीक्षा होतील त्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा फायदा होईल, लक्षात ठेवायचं. कारण की पाठीमागच्या भरतीमध्ये मी बघितलंय कटऑफच्या काटावरती बसलेत मुलं मुली आणि फायनलला 90 क्रॉस झालेत, 92, 95, 97 मार्क वगैरे घेऊन घेऊन अशा पद्धतीने एकाच वेळी 3-3 पोस्ट काढणारी मुलं सुद्धा बघितलेत. सो तुम्हाला जर हवे असेल तर ह्या आपल्या पीडीएफचा ह्या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती लगेच मेसेज करा आणि लगेच 5 मिनिटांमध्ये पीडीएफ घ्या. वेळ कमी आहे, लक्षात ठेवा. आता जो घासणार तो चमकणार आहे, लक्षात ठेवायचं. जानेवारी फेब्रुवारी पर्यंत लक्षात ठेवा. सो लवकर लवकर आपलं अस्तित्व बदलायची वेळ आले. तुम्हाला एक सामान्य माणसापासून वर्दीपर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न सुरू आहे. सो हे 3-4 महिने जे आहेत त्याला लवकर लवकर तुम्ही प्रॉपर टाइम टेबल मॅनेजमेंट करून मग वर्दीवरती या, लक्षात ठेवायचं, नाहीतर मग अवघड होणार. हे ह्या पद्धतीनं ह्या गोष्टी पण सांगितल्यात आणि इकडे जे काही फ्री आहे ते पण सांगितले. फक्त 4500 प्रश्न संच असले पीडीएफ ज्यांना पाहिजे त्यांनी फक्त ह्या नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे. आणि हे ज्यांना पाहिजे जो काय डायट प्लॅन आहे प्रोफेशनल, तो डायट प्लॅन साठी फक्त टेलिग्राम चॅनलची लिंक जॉईन करा, ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय, ही जी ऑफर आहे ते गणेशोत्सव होईपर्यंत आहे. ज्यांना ज्यांना हवे असेल 1000, 2000, 3000, 4000 जेवढे काही जॉईन होतील त्या सर्वांना ही पीडीएफ भेटणार आहे. सो पटकन टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच पुढच्या काही गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत अगदी फ्री ऑफ कॉस्ट भेटण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत, लक्षात ठेवा. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.